तू जाने मन है, जाने जिगर है, तेरे लिए जान भी हाजिर है। तू जाने
जिद्द, चिकाटी व मेहनतीच्या जोरावर यशोशिखर सर करणारे गिर्यारोहक, चिकसे गावाचा मान, माळी समाजाची शान, पिंपळनेर शहरातील अकरा कोटीच्या शुद्ध पाणी पुरवठा योजनेचा भागीरथ, दोस्त दुनियेतला राजा माणूस, माननीय आदरणीय भाऊसाहेब श्री विलासजी शंकरराव जगताप, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, नाशिक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तेरे लिए जान भी हाजिर है।
मुझसे इस कदर प्यार है अगर।
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. सामोडे घोड्यामाळ व टेंभा रोड भागात ऐन उन्हाळ्यात आठ दिवसाआड पिण्याचे पाणी मिळत असल्यामुळे जनता त्रस्त झाली आहे. कुठेतरी एक दोन दिवसात एक किंवा दोन टँकर पाणी ठराविक भागात येते, तर या ठिकाणी टँकरवर पाणी भरण्यासाठी एकच झुंबड उडालेली दिसते. या दरम्यान पाणी भरण्यावरून महिलांच्या व पुरुषांमध्ये शाब्दिक चकमक होऊन त्याचे मारहाणीत रूपांतर झाल्याचे पाहावयास मिळते. त्यामुळे या परिसरातील महिला व नागरिक नवापूर रस्त्यावरील पार्वता हॉस्पिटल समोर रास्ता रोको केला. महिला या अतिशय संतप्त झाल्याचे दिसत होत्या. पाण्यासाठी त्यांचा आक्रोश पाहता येत नव्हता. यावेळी या ठिकाणी पोलीस आपल्या पथकासह दाखल झाले, मात्र संतप्त महिला ऐकण्याच्या तयारीत नव्हत्या. यावेळी स्थानिक महिला मेंबर देखील आल्या, त्यांचीही आंदोलक महिला ऐकायला तयार नव्हत्या. त्या म्हणाल्या, आम्ही घोड्यामाळ परिसरातील पाण्याच्या समस्या मांडल्या आहेत. या परिसरात पाच ग्रामपंचायत सदस्य निवडून येतात व पंचायतीला सर्वात जास्त महसूल याच भागातून जमा होतो, पण पंचायत या परिसराचा गांभीर्याने विचार करत नाही. यावेळी संतप्त नागरिकांनी आमचा भाग हा पिंपळनेर नगर परिषदेला जोडून देण्याचीही मागणी केली. दूरध्वनीवरून पोलिसांनी जिल्हा परिषद सदस्य दीपक भारुडे, सरपंच सौ आरती भारुडे तसेच ग्रामसेवक लाड यांच्याशी बोलणे केले. मात्र प्रत्यक्ष कामाला सुरुवात होत नाही तोपर्यंत आम्ही रस्ता रोको करत राहू असा पवित्रा घेतला. यावेळी उपसरपंच सचिन शिंदे घटनास्थळी उपस्थित राहून त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या. आज सायंकाळपर्यंत नवीन पाईप टाकून पाण्याची व्यवस्था करून देतो. आपण नवीन एक विहीर अधिग्रहित केली आहे, त्यामुळे पाण्याचा प्रश्न नक्की सुटेल असे आश्वासन दिले. त्यांनी लागलीच ठेकेदाराला व वॉटरमनला घटनास्थळी येऊन घेतले व कामाला सुरुवात करण्यास सांगून तसेच पाण्याच्या टँकरचीही वाढ करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर महिला या जागेवरून आपला मोर्चा हलवला. मात्र सायंकाळपर्यंत पाणी न आल्यास पुन्हा उद्या रास्ता रोको करणार असे सांगितले. यावेळी यतीश घरटे, शिवसेनेचे अभय शिंदे, ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र घरटे, पी एस I Chaure व पोलिसांनीही मार्ग काढण्यासाठी सहकार्य केले. मात्र टेंभा रोड, घामोडे, सामोडे घोड्यामाळ पोलीस स्टेशन परिसरात व नवापूर रोड परिसरातील सामोडे ग्रामपंचायतने पाण्याची समस्या कायमची मिटवावी अशी मागणीही या नागरिकांनी केली आहे.
तुमच्या शेजारी ग्रामपंचायत मेंबर बाई आहेत, तुम्ही त्यांना सांगितलं होतं का? हो हो. इजाना फोटो लावना पडेल.
महात्मा फुले जयंती उत्सव समिती धुळे शहराच्या अध्यक्षपदी बापूसाहेब प्रमोद खैरनार तर कार्याध्यक्षपदी बंटी भाऊ विजय सूर्यवंशी यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच उत्सव समितीच्या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे लोकक्रांती सेनेकडून हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
गुलाल आपला.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर येथील निर्माता दिग्दर्शक जितेंद्र बर्डे निर्मित मोर्या चित्रपट पिंपळनेर येथे पीव्ही सिनेमा येथे प्रदर्शित झाला असून संपूर्ण चित्रपटाचे चित्रीकरण पिंपळनेर येथे झाले आहे. चित्रपटात सामाजिक विषय म्हणजे आरक्षणाने जे सरपंच व इतर पदांवर जे विराजमान होतात त्यांचे अधिकार कसे हिरावले जातात त्याची भावनिक साथ या चित्रपटात घालण्यात आली आहे. या चित्रपटात साक्री तालुक्यातील उत्तमराव पाटील कला व विज्ञान महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर संजय भदाने यांचीही भूमिका आहे. तसेच पिंपळनेर येथील प्रसिद्ध खंडोजी महाराज यात्राची सोंग परंपराही दाखवण्यात आली आहे. ग्रामपंचायतीचा सफाई कामगार ते सरपंच पद आणि त्याला विशिष्ट जातीचा असल्यामुळे होणारा अपमान व संघर्ष चित्रित करण्यात आला आहे.
टॉर तुंगना मोशन पिक्चर निर्मित चित्रपटात उमेश जगताप, संजय बधाने, धनश्री पाटील, कुणाल पुणेकर, बालकलाकार रुद्राम बर्डे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या असून मराठी गायक अवधूत गुप्ते यांनी चित्रपटासाठी गीत गायले आहे. संगीत ओघम इनामदार यांचे तर गीतरचना केदार भागवत यांची आहे. लंडनमध्ये प्रीमियर शो. लंडनमधील सोहल सिनेमा अर्थात कोर्ट हाऊस सिनेमा येथे मोर्याचा प्रीमियर शो झाला होता. या आयकॉनिक हॉलमध्ये प्रथमच मराठी सिनेमा प्रदर्शित झाला. चित्रपटाला पाच पारितोषिक मिळाली आहेत. मोर्या चित्रपटाला Bollywood International Film Festival Mumbai येथे पाच पारितोषिक प्रदान करण्यात आले आहेत. मोर्या चित्रपटाचा निर्माता दिग्दर्शक पिंपळनेर येथील रहिवासी असून ते प्राथमिक शिक्षक पुंडलिक बर्डे यांचे सुपुत्र आहेत.
खऱ्या अर्थानं आपल्याला मिळतात का याच्यावर भाष्य करणारा सुंदर असा चित्रपट आहे आणि सरपंच मी करतोय अर्थातच, त्यामुळे मी खूप खुश आहे माझी भूमिका करून.
धन्यवाद सर. अ, अजून अ, आपल्याला अ, इथं प्राध्यापक जगदीश पाटील सर अ, आपल्या या चित्रपट त्यांनी आत्ताच नुकताच ते बघून आलेत. काय वाटलं सर आपल्याला या पिक्चर सिनेमाबद्दल?
मला हा चित्रपट मनस्वी आवडला, कारण आपण किती म्हणत असलो तरी आपल्याला उच्च समाजामध्ये जर एखादं उच्च पद मिळालं तर ते किती भूषणावं असतं, परंतु जर अगदी तळागाळाच्या समाजामध्ये जर हे उच्च पद गेलं तर त्या पदाचा त्या व्यक्तीला काही उपयोग होत नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या घटनेने आपल्याला अधिकार दिलेला आहे की या तळागाळातील जी व्यक्ती आहे ती इतर समाजांप्रमाणेच असते आणि त्यांना सर्व अधिकार असतात, मतदानाचा अधिकार किंवा त्यांना निवडणुकीमध्ये उभं राहण्याचा अधिकार. परंतु आपण ह्या चित्रपटात <clears throat> वास्तवदर्शी जर पाहिलं तर आपल्याला मोर्या नावाचं जे व्यक्तिमत्व आहे तर ते व्यक्तिमत्व अगदी तळागाळातून उच्च पदावर जातं, परंतु त्याला ते पद मिळून सुद्धा काही उपयोग होत नाही, हे मला फावलं. त्याचप्रमाणे जितेंद्र बर्डे आणि आमचे सहकारी प्राध्यापक डॉक्टर संजय भदाने यांनी केलेलं काम कामाची भूमिका मला खूप आवडली.
धन्यवाद सर. मी मराठीसाठी प्राध्यापक शिवप्रसाद शेवाळे, पिंपळनेर.
त्या पॅनलकडून लढवायची. बापू साहेब तुम्हाला डायरेक्ट सरपंच करतील, सरपंच.
अरे एकाच दिवसात समजा माझा सिनेमा बदलूनच टाकला ना रे बाबा तू.
समधी गावची लोक पाटील पाटील सरपंच आलेत सरपंच आलेत म्हणतील बघ.
एका दिवसात समद बदलल असं कसं वाटलं तुम्हाला?
जा चल निघ जा चल निघ ना. आपल्यासारख्याची सपान पुरी नाही होत बाबा.
कलंकी बेइज्जत जानवर.
खासदार माझा, आमदार माझा, पंचायत समितीचा अध्यक्ष माझा, पिंपळनेर गाव आहे ना तर माझं आहे आणि मी तिथला सिंगम आहे मॅडम, सिंगम.
हे पैसे आणि मोबाईल तुलाच ठेव.
अरे जेनं तुला मोबाईल दिला ना त्याच्याकडनं घे ना चार्जर.
तेवढं मोबाईलला चार्जिंग करून दिलीस तर.
मी जिल्हा परिषद अध्यक्ष मोहिते बापू बोलतोय. खासदार माझा, आमदार माझा, पंचायत समितीचा अध्यक्ष माझा, पिंपळनेर गाव आहे ना तर माझं आहे आणि मी तिथला सिंगम आहे मॅडम, सिंगम.
हे काम करणार एक माणूस आहे, तो म्हणजे मोर्या.
मग तुझा मुलगा पण उद्या तेच करणार का?
लय हुशार आहे बेना, पण मास्तर कधी कौतिक नाही करत त्याचं.
खासदार माझा, आमदार माझा, पंचायत समितीचा अध्यक्ष माझा, पिंपळनेर गाव आहे ना तर माझं आहे.
तू जाने मन है जाने जिगर है, तेरे लिए जान भी हाजिर है.
जिद्द, चिकाटी व मेहनतीच्या जोरावर यशोशिखर सर करणारे गिर्यारोहक, चिकसे गावाचा मान, माळी समाजाची शान, पिंपळनेर शहरातील अकरा कोटीच्या शुद्ध पाणी पुरवठा योजनेचा भागीरथ, दोस्त दुनियेतला राजा माणूस, माननीय आदरणीय भाऊसाहेब श्री विलासजी शंकरराव जगताप, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर नाशिक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मुझसे इस कदर प्यार है अगर.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.